आपल्यासोबत या भागातील संपादक आणि पत्रकार आहेत सुहास बनसोडे. या भागातल्या सामाजिक राजकीय जे प्रश्न आहेत ते जाणून आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. सध्या ग्राउंड लेवलला किंवा खालच्या पातळीवर काय काय सुरू आहे, लोकांमध्ये काय चर्चा आहे किंवा वारं कुठं फिरले, काय काय सांगा?
अ, सर्वांना सर्वप्रथम नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, सलाम वालेकुम. आज मी या वार्डामध्ये फिरत असताना एक पत्रकार म्हणून पण फिरतो आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पण फिरतो. फिरत असताना परिस्थिती अशी आहे की लोकांना आता बदल हवा आहे, लोकांना बदल हवा आहे. याचं कारण आहे की की आज या प्रभागामध्ये जे काँग्रेसचे चार जे उमेदवार आहेत, पुष्करदादा असतील, स्नेहलताई पाडळे असतील आणि सुराणा असतील आणि अक्षय जैन असतील, यांच्या तोडीचा उमेदवार सध्या तरी भाजपमध्ये पण नाहीये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण नाहीये यांच्या तोडीचा उमेदवार. अशी लोकांची मानसिकता झालेली आहे की आज का परिस्थिती झालेली आहे की भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं लोक म्हणतात. कारण आज अजितदादाचा पक्ष हा गुंडांचा पक्ष झालेला आहे. गुंडांचा उमेदवार असेल, नानापेठात आंदेकर असेल, परत मारणे असतील, ही पुण्याची संस्कृती नाहीये. पुण्याची संस्कृती ही विद्येचं माहेरघर आहे. विद्येचं माहेरघर असताना आज हे अजितदादा आणि बीजेपीने काय केलेलं आहे, गुंडांचं माहेरघर बनवून ठेवलेलं आहे, गुंडांचं माहेरघर बनवून ठेवलेलं आहे. आणि आज तुम्ही झोपडपट्टीमध्ये फिरा, आपलं काय म्हणतात प्रेमनगर असेल, आंबेडकर नगर असेल, मीनाताई ठाकरे वसाहत असेल, आज लहान लहान मुलं दादा गुन्हेगारीकडे वळत आहेत. याचं कारण काय आहे? व्यसनाधीनता. आत्ताच मला काल आपल्या कार्यकर्त्यांनी, आपले जे कार्यकर्ते आहेत प्र पंजाच्या प्रचार करणारे, गुलटीकडीमध्ये एम डी पकडला आपल्या पोरांनी एम डी विकताना, आणि पोलिसांनी त्यांनाच नोटिसा देतात आणि फिरायचं नाही म्हणतात. माझ्याकडे लोक आली होती, मग मी त्या पी आयला बोललो जाऊन, म्हणलं तुम्ही भाजपचं सुपाऱ्या घेतल्यात का? त्यामुळं आजची परिस्थिती ही म्हणजे अशी झालेली आहे की तरुण मुलगा आज शिक्षणाकडे न वळता गुन्हेगारीकडे वळत आहे, व्यसनाधीनतेकडे वळत आहे. आणि हे भाजपचे जे उमेदवार आहेत सगळा आयात उमेदवार आहेत. आत्ताच पत्रकारांनी सांगितलं सगळं की ताईंनी पण सांगितलं की हे आयात उमेदवार आहे. आणि ही सगळे राष्ट्रवादीमध्ये बघितले तर सगळे राष्ट्रवादीमध्ये बघितले तर मलिदा गँग आहे, मलिदा गँग आहे, पैसे गोळा करणारे सर्व. ताई मला मला तर असं काही गोष्टी कळल्या की भाजपचे लोक पैसे वाटायच्या तयारीत आहे, पण मी आंबेडकर नगरमध्ये हाणून पाडणार आहे डावा.
हा, तर सर्वांना माझी विनंती आहे की ही संधी आहे आपल्याला बदल घडवायची आणि पुष्कर दादासारखे, ताईसारखे आणि अक्षय दादासारखे, सुराणासारखे लोक आपल्याला महानगरपालिकेमध्ये पाठवायचे. आणि मी तुम्हाला शब्द देतो की दादांनी यांनी काम नाही केलं तर काम कसं करून घ्यायचं, आपण स्वतः जाऊन कसं काम करून घ्यायचं. आता दा तुम्ही तर पाहताय की दादा कसं काम करताय, गेले चार वर्षापासून इथं बसून आहेत ते. मंडळ झालं, आता काय काय कामं लोकांना माहिती आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की हे गुंडगिरी आपल्याला मोडून काढायची आहे. इथलं आपल्याला मुलांना चांगले संस्कार देऊन मुलांना चांगल्या उद्योग व्यवसायामध्ये गुंतवायचं आहे. त्यासाठी सर्वांनी या चारही उमेदवाराला निवडून आणावी ही नम्र विनंती. जय भीम.
एकूणच आपण बघू शकता, अ, एक संपादक, एक पत्रकार म्हणून त्यांनी आपली जी भूमिका मांडलेली आहे, पुण्याची संस्कृतीपासून ते भाजपची जी संस्कृती आहे किंवा राष्ट्रवादी संस्कृ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी अ, गुंडांना जे तिकीट दिलं त्या संदर्भाने त्यांचं त्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं. हे सर्व हद्दपार करण्यासाठी आपल्याला याच उमेदवारांची गरज आहे. हेच उमेदवार आपले प्रश्न सोडू शकतात आणि याच उमेदवारांना मत द्या असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.